माझा हा अनुभव आहे की महात्मा गांधींच्या विचाराच्या द्वारे स्थापित झालेल्या ज्या संस्था आहेत, मग ते विश्वविद्यालय असेल किंवा इतर संस्था असेल, यामध्ये माओवादी समर्थकांनी पूर्णपणे घुसखोरी केलेली आहे. माओवादाचं तत्त्वज्ञान काय हे या विरोधी पक्षाच्या लोक लोकांनी आणि सामान्य जनतेने समजून घेतलं पाहिजे. माओ काय म्हणतो? माओ म्हणतो की पॉलिटिकल पॉवर जर हस्तगत करायची असेल तर ती फक्त बंदुकीच्या नळीतून करू शकतो. म्हणजे हिंसेशिवाय आणि दहशत निर्माण केल्याशिवाय पॉलिटिकल पॉवर हस्तगत करता येत नाही. एकीकडे हिंसेचा पुरस्कार करणारा माओ आहे, तर अहिंसेचं तत्त्वज्ञान संपूर्ण देशाला देणारे महात्मा गांधी आहेत. आणि ज्या महात्मा गांधीची लिगसी विद विरोधी पक्ष सांगतो, त्याच्याच तत्त्वज्ञानाच्या विरुद्ध काम करणाऱ्या माओवादी समर्थकांचं समर्थन हे विरोधी पक्ष लोक करत आहेत. आणि निश्चितच आपण पाहू शकता की हे जे माओवादी समर्थक आहेत हे या गांधीवादी विचारांच्या संस्थांच्या मध्ये सेमिनार घेतात, वर्कशॉप घेतात, ट्रेनिंग सेशन्स घेतात. माझा आरोप आहे की हे जे गांधीवादी म्हणणारे लोक आहेत त्यांना हिंसक प्रवृत्तीचं आणि हिंसेने या देशाची सत्ता ज्यांना बदलायची आहे त्या माओवाद्यांचं ते समर्थन कसं काय करू शकतात? ठीक.